श्रीरामपूरमध्ये मोठी पोलीस कारवाई. शहरातील दोन ठिकाणी एकाच वेळी धाड टाकत पोलिसांनी गोवंशीय जनावरांच्या बेकायदेशीर कत्तलीचा पर्दाफाश केला आहे. तब्बल 2100 किलो कत्तल केलेले मांस, हत्यारे आणि वाहनासह 10,21,500 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला असून 5 आरोपींना अटक करण्यात आली आहे. ही कारवाई सकाळी 6च्या सुमारास श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक नितीन देशमुख यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे करण्यात आली आहे. माहिती मिळाल्यानंतर त्यांनी तपास पथकाला तातडीने दोन ठिकाणी छापा टाकण्याचे आदेश दिले. तपास पथकाने आधी छापा टाकला बिस्मिल्ला नगर फाटाजवळ वॉर्ड क्रमांक 2 मध्ये येथे मोसीम उर्फ बुंदी इसाक कुरेशी यांच्या पत्र्याच्या शेडमध्ये गोवंश जनावरांची कत्तल सुरू असल्याचे दिसून आले. त्याचवेळी दुसऱ्या पथकाने जैनव मस्जिद जवळ अहिल्यादेवी नगर बजरंग चौक येथेही छापा टाकून दुसऱ्या ठिकाणीही गोमांसांची कत्तल सुरू असल्याचे उघड केले. छाप्यादरम्यान 5 इसमांना रंगेहात ताब्यात घेण्यात आले, जे कत्तल केलेले मांस लहान लहान तुकड्यांमध्ये पॅक करत होते आणि वाहनात भरून विक्रीसाठी नेत होते. अटक करण्यात आलेले आरोपी म्हणजे मोसीम उर्फ बुंदी इसाक कुरेशी वय वर्ष 35, शोएब सलीम कुरेशी वय वर्ष 30, अरबाज असलाम शहा वय वर्ष 23, रिजवान युसुफ कुरेशी वय वर्ष 36, अजमत युनुस कुरेशी वय वर्ष 44. जप्त केलेला मुद्देमाल खूप मोठा आहे. 1800 किलो कत्तल केलेले मांस किंमत अंदाजे 3,60,000 रुपये, 300 किलो मांस दुसऱ्या ठिकाणी किंमत अंदाजे 60,000 रुपये, 4 धारदार सुरे व एक कुऱ्हाड आणि पांढऱ्या रंगाचा अशोक लेलँड कंपनीचा छोटा हत्ती वाहन ज्यांची किंमत आहे सुमारे 6 लाख रुपये. एकूण मुद्देमालाची अंदाजित किंमत 10,21,500 रुपये. या प्रकरणी श्रीरामपूर शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक रोशन निकम यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. शहरात गोवंश कत्तलीसारख्या बेकायदेशीर प्रकरणांवर पोलिसांचा हा दणदणीत कारवाईचा इशारा अनेकांना धडा शिकवणारा ठरतोय. सदर प्रकरणाचा तपास सुरू असून पोलिसांकडून अधिक माहितीची प्रतीक्षा आहे. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी दर्शन बारसे.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, आवाज जनतेचा. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.